Marathi कलाविश्वात सध्या लग्नसराई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसात स्वानंदी आशिष, गौतमी स्वानंद, मुग्धा प्रथमेश आणि सुरुची पियुष या लोकप्रिय कलाकार जोड्या लग्नबंधनात अडकल्या. तसेच काही महिन्यापूर्वी अभिनेत्री पूजा सावंतने जोडीदाराबरोबरचे फोटो शेअर करत साखरपुड्याची घोषणा केली होती. आणि आता मराठी मनोरंजन विश्वातील आणखी एक लोकप्रिय अभिनेत्री लग्नबंधनात अडकणार आहे. त्या अभिनेत्रीचा साखरपुडा नुकताच पार पडला. सोनी मराठीवरील स्वराज्य सौदामिनी तारा राणी या मालिकेतून अभिनेत्री स्वरदा ठिगळे घराघरात लोकप्रिय झाली. तिने सोशल मीडियावर अचानक साखरपुड्याचा व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. अभिनेत्रीच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव सिद्धार्थ राऊत असं आहे. इंस्टाग्रामवर नमूद केल्यानुसार सिद्धार्थ हा इंटिरियर डिझायनर आहे. नुकताच शेअर केलेल्या साखरपुड्याच्या व्हिडिओला कॅप्शन देत स्वरदा लिहिते, जर आयुष्यात योग्य व्यक्तीला तुम्ही भेटलात तर तुम्ही त्या व्यक्तीला नाही कसं म्हणू शकता. आमच्या या आनंदात सहभागी झाल्याबद्दल कुटुंबियांचे आणि सर्व मित्रमंडळींचे खूप खूप आभार. स्वरदा ठिगळेने साखरपुड्याची घोषणा करताच सिनेसृष्टीतून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होताना दिसत आहे. स्वरदाने 2013 मध्ये माझे मन तुझे झाले या मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. याशिवाय ती प्यार के पापड ही हिंदी मालिकेत सुद्धा झळकली होती. परंतु 2021 मध्ये सोनी मराठीवर प्रदर्शित झालेल्या स्वराज्य सौदामिनी ताराराणी या मालिकेमुळे स्वरदाला घराघरात एक वेगळी ओळख मिळाली. दरम्यान स्वरदाचे चाहते आता तिच्या लग्न सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. सूत्रांनुसार अशी माहिती येत आहे की स्वरदा येत्या महिन्याभरात नव्या मालिकेत झळकणार आहे. मनोरंजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Star Media Marathi.